श्रीमान योगी भाग 27वा. आपण ऐकत आहात शिवभारत. पुरंदर होऊन आल्यापासून सारा दिवस गडबडीत पार पडला होता. सारा वाडा पुरंदरच्या वीरांनी भरला होता. आनंद उत्साह मनात मावत नव्हता. सारे राजांच्या बरोबर बोलायला आतुर होते. मध्यरात्रीच्या सुमारास राजांना मोकळीक मिळाली. राज आपल्या महाली आले. सईबाई साहेबा महालात आल्या तेव्हा राजा कपडे बदलून पलंगावरती बसले होते. सईबाई साहेबा म्हणाल्या, केवढी गर्दी उसळली राज. मासाहेबांचा आनंद तर विचारायला नको. साहजिकच आहे, हा जिव्हाळा पाहून जीवनाचं सार्थक झाल्यासारखं वाटतं. सईबाई साहेबा एक एक दागिना उतरून मंचकावरती ठेवीत होत्या. मंचकावर गोळा झालेले दागिने पाहून राजा म्हणाल, खरंच बायकांना दागिन्याची केवढी हौस. तर आपण गळ्यात कंठी, मनगटी, पोहोची, कानी चौकडा, बोटात अंगठ्या घालतात, ते पुरुषही तेवढीच हौस करतात. आम्ही माघार घेतली मग तर झालं. अशी माघार घेऊन नाही चालायचं. आपण विजयी म्हणून आलात, निदान आज तरी आरतीत काही टाकायचं होतं. राजा गंभीर होऊन म्हणाला, विसरलं खरं, ही माघार ना? हो, पण आमची नव्हे तुमची, म्हणत राजा उठलं. मंचकाचा कप्पा उघडून त्यांनी सोन्याचा कमरपट्टा काढला. सईबाई यांच्याकडे पाहत ते म्हणाला, आता तुम्हीच सांगा, हा कमरपट्टा आरतीत टाकता आला असता का? आणि तोही चार चौघात. सईबाई साहेब आनंदाने कमरपट्टा निरखीत होत्या. राजांनी विचारलं, आवडलं का? हो. एवढंच नाही, आणखीन एक नजर आम्ही राणी साहेबांच्या चरणांकरिता आणली आहे. काय आणलं? त्या तिथं आमच्या टोपाखाली पहा. साहेबांनी जाऊन टोप उचलला. त्या टोपाखाली दोन सुरेख रौप्य साखळ्या होत्या. किती सुंदर साखळ्या उचली. सईबाई साहेबा म्हणाल्या, साखळ्यांचा नाजूक आवाज झाला. राजा म्हणाल, सई, सांगितलं तर हसशील. काय झालं? अरे काय झालं? सुभान मंगळच्या खजिन्याची मोजदाद पुरंदरवर चालली होती. एक एक दागिना मोजून टाकला जात होता. अचानक या साखळ्या पडल्या. त्या पाहताच तुम्ही डोळ्यांसमोर उभे राहिल्या. साऱ्यांची नजर टाळीत आम्ही बोलून गेलो, त्या साखळ्या आमच्या नावे खर्ची टाकून वेगळ्या राहू देत. सईबाई साहेबा भारून राजांचं बोलणं ऐकत होता. राजा म्हणाले, एवढा आम्ही पराक्रम केला, आता स्वस्थ उभे राहू नका. तुमच्या पायात त्या साखळ्या पाहायच्या आहेत आम्हाला. सईबाईंनी पायात साखळ्या घातल्या. राजा म्हणाला, तुमच्या पायांना साखळ्या शोभतात. चार पावलं टाकून सईबाई साहेबा थबकल्या. त्या म्हणाल्या, मी नाही बाई या साखळ्या घालणार. का का काय आवाज होता ना, मासाहेब काय म्हणतील? कारण काय म्हणणार नाहीत, उलट आमचं कौतुक करतील. कशाबद्दल? सईबाई साहेबांनी विचारलं. सईबाईंच्या डोळ्याला डोळा देत राजा म्हणाल, आपल्या लाडक्या सुनबाईकडे आम्ही जागरूकतेनं पाहतो याबद्दल.
सईबाई साहेबा नजीक आल्या. त्या म्हणाल्या, केवढी मूर्ख मी, आधीच थकलत, रात्र उलटून चालली, झोपा होता. राजा साहेबांचा हात धरीत म्हणाले, सई, काही दिवस असे आनंदाचे येतात की तेव्हा दिवस रात्रीचा विचार राहत नाही. आजचा दिवस तसाच आहे. सईबाईंना हजारी समयाच्या ज्योती शांत करायला सुरुवात केली. समय तेवढी तेवत होती. हवेत गारठा होता. समयचा मंद प्रकाश महालात पसरत होता. पुरंदरच्या लढाईत ज्यांनी शौर्य गाजवलं त्यांच्या राजांनी यथोचित सत्कार केला. लढाईत जे कामी आलं ना त्यांच्या वारसांना द्रव्य दिलं. खळद बेडसरच्या पराक्रमाने सारा मावळ आनंदित झाला होता. पण हा आनंद टिकणार नव्हता. बंगलोरहून तातडीचा खलिता आला. खलिता वाचून राजा संतप्त झाले. क्षणभर आपल्या पावलांखालची वाळू सरकते आहे असा मात्र त्यांना भास झाला. राजा जिजाबाई साहेबांना म्हणाले, मासाहेब, बंगळुरूहून दादा महाराजांचा खलिता आलाय. काय म्हणतो संभाजी? आदिलशाही दरबारात भोसल्यांच्या घराण्याविरुद्ध सत्रच उभं केलेलं दिसतंय. आमच्यावर जसा फतेह खान बालाजी हैबती आला तसाच फरात खान आणि तानाजी डुरे या आदिलशाही सरदारांना बंगळूर काबीज करण्यासाठी पाठवलं होतं. पण दादा महाराजांनी त्यांच्या आमच्यासारखा साप बिमड केला. फरात खान अपयश घेऊन मोकळा झाला. देवाची कृपा, दोघंही संकटातून पार पडला. राजा निश्वास सोडून मला नाही मासाहेब, आदिलशाही विरुद्ध झालेली चकमक बरीच महागात पडणार अशी दिसते. जेव्हा आम्ही इकडे विजय मिळत होतो तेव्हा तिकडे दक्षिणेत जंजी नजीक महाराज साहेब आदिलशाही फासात फसत होते. मुस्तफा खानानं विश्वासघातानं कैद केलं. शिवबा काय सांगतोस? मासाहेब म्हणाले, ऐका मासाहेब, दुर्दैवाची काना ऐका. आबासाहेब छावणीत झोपले असता, वेसावत असता मुधोळच्या बाजी घोरपड्यानं छावणीत प्रवेश केला. घोरपड्यांची आणि महाराज साहेबांची चकमक झडली. फर्जंद शहाजीराजे गिरफ्तार केले गेले. जे शहाजीराजे दरबारी जाताना हत्तीहून जात, ज्याचं ऐश्वर आदिलशाहीलाही लाजवी, ते फर्जंद शहाजीराजे पायी बेड्या ठोकलेले विजापुरात आले. अफजल खानानं नवरोजीच्या सणाच्या दिवशी तशा स्थितीत महाराज साहेबांना दरबारी हजर केलं. मासाहेबांच्या डोळ्यात अश्रू तरळलं. त्यांनी कंपित आवाजात विचारलं, आणि आणि काय? सध्या महाराज साहेब आदिलशाहीच्या कैदीत आहेत मासाहेब. एक ना एक दिवस त्या अफजल खानाला आणि बाजी घोरपड्याला पश्चाताप झाल्याखेरीज राहणार नाही. शिवाजी राजांच्या बापाच्या हाती पायी बेड्या ठोकणं इतकं सोपं नाही हे त्यांना कळू नये. ते होईल तेव्हा होईल, पण आता काय करायचं? अहो तोच विचार करतोय पण काय सुचत नाही. आदिलशाहीची आगळीक आम्ही केली. फतेखान आणि बंगळुरूहून आलेला पराजित झालेला फराद खान शाही तख्तापुढं आमच्या नावानं छाती पिटून घेत असेल. संपूर्ण शरणागती खेरीज महाराज साहेबांची सुटका होईल असं वाटत नाही. राजा संतप्त व मोठी आवळीत म्हणाल, आदिलशाहीनं फार वाईट डाव टाकला. वाटतं की दादा महाराजांना कळवावं आणि सरळ विजापुरावर चाल करून जावं.
अमात्य म्हणाले, राजा तसं करणं म्हणजे जाणून बुजून जोहार करणं ठरेल. काय करावं सुचत नाही. पेशवा म्हणाला, राजा जवळ विजापुरांच्याकडून काही येत नाही ना तवर हालचाल करणार कशी? थोडा वेळ जाऊ दे, आपोआप मार्ग सुचेल. तवर आदिलशाही स्वस्थ बसेल? जिजाऊसाहेबांनी विचारलं. आदिलशाहीला इतक्या तडकाफडके निर्णय घेता येणार नाही. शहाजीराजांच्या केसाला जरी धक्का लागला तरी सारे हिंदू सरदार आम्ही ते सहन करणार नाही. एवढं ज्ञान आदिलशाहीला खास आहे, राजा म्हणाला. राजांनी जिजाऊसाहेबांना धीर दिला, पण आपल्या मनाला ते समजावू शकले नाही. उलटणारा प्रत्येक दिवस काळजी जात होता. मासाहेबांच्या चिंतातूर भयव्याकुल चेहऱ्याकडे पाहण्याचं धाडसही त्यांना होत नव्हतं. राजांना आठवत होता मुरार जगदेव. मुरार जगदेव हाही महाराजच होता. ऐश्वर्य संपन्न होता, पराक्रमी होता, पण आदिलशाही त्याची खांडोळी व्हायला वेळ लागली नाही. पुरंदर घेतल्यामुळे तर आदिलशाहीला आव्हानच दिल्यासारखं झालं होतं. राजा याच बेचैनीत आपल्या पलंगावरती पडलं होतं. झोप येत नव्हती. सईबाई साहेबा हलक्या पावलांनी महालात आल्या. राजांनी हाक मारली, सई झोपला नाही? सईबाई साहेबांनी आश्चर्याने विचारलं. पलंगावर उठून बसत राजा म्हणाला, झोपच येत नाही. डोळ्यांसमोर सारखे महाराज साहेब उभे आहेत. मासाहेबांना काय वाटत असेल याची कल्पनाही करवत नाही. वेणी फेणी करीत असताना दररोज मासाहेबांचा हात कुंकवाच्या कोयरीत थपकत असेल. अशुभ कल्पनांनी त्यांचं मन ग्रासून गेलं असेल. मासाहेबांनी अनुष्ठानाला ब्राह्मण बसले ते गणपती अभिषेक चालू आहे. मीही नवस बोललो आहे. प्रयत्नांती परमेश्वर असतो सही, नुसत्या अनुष्ठानाला तो पावत नाही, कृतीची जोड त्याला का लागते. अहो काय करायचं ठरवलं? इथं स्वस्त बसून काय करणार? शरणागती पत्करण्यापेक्षा विजापूरवर चालून जावं असं मनात येतं. त्यात मिळेल का? शक्यता फार थोडी, पण अपमानित जीवन जगावं लागणार नाही. तुम्हाला काय वाटतं? क्षणभर साहेब साहेब विचारत पडल्या. त्या म्हणाला, राजकारणातल्या बायकांना काय समजतं? पण वाटतं काय सांग ना. नको बाई, हसाल नाही हसणार सांगा. राजकारणाचे खेळ आम्हाला जमत नाही, समजत नाही. समजतो तो तुमच्या नादानं शिकलेला बुद्धिबळ. ज्या देशाची खात्री नाही तो डाव खेळू नये. हत्तीला सिंह द्यायला वजीरच घातला पाहिजे असं थोडंच आहे. संधी असेल तर ते काम उंट घोडाही करू शकेल. राजा चकित होऊन सईबाई साहेबांकडे पाहत होते. ते उठून उभे राहिले आणि सोगत बोला तसं ते म्हणाले, हत्तीला सिंह द्यायला उंट घोडाही चालेल? काय म्हटलं? थांबा, बोलू नका. राजा काही क्षणांची उभे राहते. एकदम मोठ्याने हसलं, वळलं तेव्हा त्यांचा चेहरा आनंदाना होता. राजा म्हणाला, सई, काही वेळेला मोठी संकट सुद्धा किती सहजपणे सुटतात.
राणीसाहेब, आम्ही तुमच्यावर खुश आहोत. मला समजत नाही, तुम्ही इतक्या सरळ आहात म्हणून परमेश्वर तुमच्या मुखातून वदला. राजांनी सपाता पायी चढवल्या सईबाई साहेबांना. ते म्हणाले, सई, मासाहेबांना उठवा, आम्ही साऱ्यांना बोलवतो. शुभ वेळेला सुचलेली गोष्ट त्यावेळी करून मोकळं व्हावं. महालात समया प्रज्वलित केले गेल्या. डबी रामते पेशवे आले. एवढ्या तातडीनं बोलावून सारे विचारत पडले. ते मासाहेबांनी विचारलं, राज, एवढ्या तातडीनं साऱ्यांना का गोळा केलं? सर्वांना नजर फिरवून राजाने विचारलं, आम्ही विजापूरवर चालून जायचं ठरवलं तर, तो आत्मघात ठरेल तर करायचा मान्य केला तर? राजाने विचारलं, आजवर केलेलं सर्व वाया जाईल, पुन्हा संधी यायची नाही. अमात्य म्हणाल. निलोजी पंताच्याकडे पाहत राजांनी विचारलं, शहजादे मुराद सध्या कुठं आहेत? निलोपंत म्हणाले, शहजादे अहमदाबादला आहेत. निलोजी पंत, शहजाद्यांना खलिता पाठवा, त्यांची चाकरी करण्यात आम्ही धन्यता मानू हे कळवा. आदिलशाहीने अकारण आमच्या वडिलांना कैद केल्यामुळे आम्ही संकटात पडलो, नाहीतर खुद्द जातीनं शहजाद्यांच्या दर्शनाला आम्ही आलो असतो असं लिहा आणि खातर जमेचं पत्र येतात, आम्ही दर्शनार्थ येऊ असं कळवा. वा राज, मुसद्दीपणाची कमाल झाली. अमात्य म्हणाल. रातोरात खलिता लिहिला गेला. तातडीनं खलिता अहमदाबादला देखील पाठवला गेला. अशा प्रकारे महाराज साहेबांना कैद झाली, कारण छत्रपती शिवरायांनी पुरंदरवरती भगवा फडकवला याचा राग मात्र आदिलशहाला आला.